राज्यात अंगणवाडी सेविकांचा संप सुरू असून आजपासून आशा वर्कर देखील संपावर जाणार आहेत. त्यामुळे ग्रामीण भागात विशेषतः पालघरसारख्या कुपोषणाचा आकडा मोठा असलेल्या जिल्ह्यात पुन्हा एकदा कुपोषण वाढीची भीती व्यक्त करण्यात येत आहे. मात्र या संपाच्या काळात पालघर जिल्ह्यातील तीव्र कुपोषित आणि अतितीव्र कुपोषित बालकांना पालघर जिल्हा परिषदेचे कर्मचारी आणि अधिकाऱ्यांकडून दत्तक घेतलं जाणार आहे. संप सुरू असेपर्यंत पालघर जिल्ह्यातील तीव्र कुपोषित आणि अतितीव्र कुपोषित बालकांचे पालकत्व जिल्हा परिषदेच्या कर्मचारी आणि अधिकारी यांनी स्वीकारलं असून पालकत्व स्वीकारलेल्या अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकडून या कुपोषित बालकांचं नीट संगोपन होतं की नाही हे पाहण्यासाठी देखील प्रत्येक तालुक्यात आरोग्य विभागाचे कर्मचारी निरीक्षक म्हणून काम पाहणार असल्याची माहिती पालघर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम यांनी दिली आहे. पालघर जिल्ह्यात आधीच कुपोषणाचा आकडा मोठा असताना या संपामुळे पुन्हा एकदा यात वाढ होण्याची भीती व्यक्त केली जात असल्याने पालघर जिल्हा परिषदेकडून हा स्तुत्य उपक्रम घेण्यात आला आहे.
निश्चित महाराष्ट्राबरोबर चालू असलेला हा मदतनीस आणि अंगणवाडीचा जो संप आहे, या संपाबाबत गेल्या दहा पंधरा दिवसापासून आहे. कालपासून माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आणि महिला बाल विकास अधिकारी यांची मी बैठक घेतली आणि आज सकाळपासूनच मी मोखाडा, जव्हार, विक्रमगड या ठिकाणी बैठका घेऊन जी सॅममधली मुलं आहेत ती दत्तक पालक जी योजना आहे या दत्तक पालक योजनेच्या माध्यमातून ती प्रभावीपणे आपण राबवणार आणि जी सॅममध्ये मुलं आहेत त्यांचीसुद्धा आपण आरोग्य कर्मचाऱ्यांची जबाबदारी दिलेली आहे. एक पंधरा वीस दिवस जोपर्यंत हा संप चालू आहे तोपर्यंत माझी या माध्यमातून अंगणवाडी आणि मदतनीस यांना कळकळीची विनंती आहे का सामाजिक भावनेची बांधिलकी राखून आज कुपोषण संपवण्यासाठी आपण प्रचंड मोठ्या प्रमाणात आपला सहभाग आहे. या माध्यमातून सामाजिक बांधिलकी बांधिलकीमधून आपण हा संप मागे घेऊन निषेधात्मक काहीतरी शासनाच्या विरोधात कार्यक्रम करून आत्ताच सरकारने तुम्हाला पाच हजार एवढे प्रचंड मोठ्या प्रमाणात अर्ध्याहून मानधन वाढवले आहे. तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या लोकशाही रूपाने तुम्ही मागण्या चालू ठेवा, मात्र समाजाच्या या मुलांच्या जीवाशी खेळू नका.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.